समूहदर्शक शब्द. अनेक केळ्यांचा समूह म्हणजे घड. अनेक गुरांचा समूह म्हणजे कळप. अनेक फळांचा समूह म्हणजे घोस. अनेक फुलांचा समूह म्हणजे गुच्छ. अनेक माणसांचा समूह म्हणजे जमाव. अंग चोरून काम करणारा म्हणजे अंगचोर. अस्वलाचा खेळ करणारा म्हणजे दरवेशी. ईश्वर आहे असे मानणारा म्हणजे आस्तिक. ऐकायला येत नाही असा बहिरा. कथा सांगणारा म्हणजे कथेकरी. कधीही जिंकला न जाणारा अजिंक्य. कपडे धुण्याचे काम करणारा म्हणजे धोबी. कपडे शिवण्याचे काम करणारा म्हणजे शिंपी. कष्ट करून जगणारा म्हणजे श्रमजीवी. कमी आयुष्य असणारा अल्पायुषी. कर्तव्य तत्परतेने पार पाडणारा म्हणजे कर्तव्यदक्ष. कापड विणणारा म्हणजे विणकर. कादंबरी लिहिणारा लेखक म्हणजे कादंबरीकार. कविता करणारी म्हणजे कवयित्री.
किल्ल्याच्या सभोवतालीची भिंत म्हणजे तट. केलेले उपकार जाणणारा म्हणजे कृतज्ञ. कैदी ठेवण्याची जागा म्हणजे तुरुंग. खूप दानधर्म करणारा म्हणजे दानशूर. खूप आयुष्य असणारा म्हणजे दीर्घायुषी. खूप पाऊस पडणे म्हणजे अतिवृष्टी. गुरे राखणारा म्हणजे गुराखी. घरदार नष्ट झाले आहे असा निर्वासित. धन्यवाद.